नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. अस्थिविसर्जनाच्या परंपरेला हरित पर्याय, वडिलांच्या आठवणी जपण्यासाठी वृक्षारोपण. बागलाण तालुक्यातील प्रमोद कुवर यांनी आपल्या वडिलांचे अस्थिविसर्जन गंगाघाटावर न करता स्वतःच्या शेतात आंबा व चिक्कूची झाडे लावून पर्यावरणपूर्वक श्रद्धांजली वाहिली. कैलासवासी दिलीप कुवर यांचा अपघात झाल्यानंतर आठ वर्ष मुलांनी मनापासून त्यांची सेवा केली. त्यानंतर त्यांच्या आठवणी जपण्यासाठी ही आगळी वेगळी संकल्पना राबवण्यात आली. कुटुंबातील सर्व भावंड, मुली, नातवंडांच्या उपस्थितीत ही श्रद्धांजली अत्यंत भावनिक वातावरणात पार पडली. वडील आता झाडांमध्ये दिसतील, त्यांचे छायेत आम्ही सदैव राहू, अशी प्रतिक्रिया प्रमोद कुवर यांनी यावेळेस व्यक्त केली. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून किरण अमृतकार. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर.